हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. मी आज तुम्हाला मुलांच्या टिफिनसाठी अगदी झटपट सुपर डुपर असा पाव सँडविच दाखवणार आहे. चला तर सुरुवात करूया. त्यासाठी मी पाव घेतले आहेत, त्यानंतर कांदा, टोमॅटो आणि थोडे बीटाचे तुकडे करून घेतलेत, गोल चकत्या करून घेतल्या आहेत बघा. आपल्याला हेल्दी बनवायचे आहेत आणि मुलांचा टिफिनसाठी बनवायचे, त्यामुळे झटपट देखील बनवायचे आहेत. सकाळच्या घाई गडबडीत आपण ही रेसिपी नक्की ट्राय करा मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी. आता पाव मध्यभागी चिरून घेतले आहेत मी. आपल्याकडे दोन डब डब्बे द्यायला लागतात मुलांना. एका डब्यात तुम्ही हे स्नॅक्स म्हणून द्या, दुसऱ्या डब्यात भाजीपोळी द्या. त्यानंतर मी एक डिश घेतली आहे. डिशमध्ये मी माझा घरगुती सांबार मसाला केला आहे तो घेतला आहे. तुम्हाला याची रेसिपी हवी असल्यास मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल लिंक. त्यानंतर आपण कोणताही मसाला घेऊ शकतात. थोडं मीठ टाकायचं, थोडा पावभाजी मसाला. इथे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, पण तुम्ही सांबार मसाला टाकून करून बघा, तुम्हाला खूप टेस्टी लागेल. कारण की त्यामध्ये आपण चणा डाळ, उडीद डाळ सगळं वापरलेलं असतं, त्यामुळे ते कुर कुरकुरीत क्रिस्पी होतात हे पाव, मसाला पाव. त्यानंतर आपण तवा घेऊया. तव्यावर तूप टाकायचं, आपल्याला हेल्दी बनवायचं त्यामुळे मी तूप वापरते. तुम्ही बटर देखील वापरू शकता, तेलाचा देखील वापर करू शकतात. मी इथे गावठी तुपाचा वापर करणार आहे. तूप थोडं गरम झालं की आपण तयार केलेला मसाला टाकायचा आहे बघा. ही मसाल्याची क्वांटिटी तुमचे पाव किती याच्यावर अवलंबून आहे. आता हा मसाला तेलात छान परतून घ्यायचा आहे. खूप खमंग वास येतो या मसाल्याचा. माझी सांबार मसाल्याची रेसिपी नक्की चेक करा, तुम्हाला खूपच आवडेल. महिनाभर करून ठेवा आणि ज्यावेळेस तुम्ही काही मसाल्याचे पदार्थ कराल, साऊथ इंडियन डिशेस कराल, तो सांबार मसाला नक्की वापरा. खूप टेस्टी आणि झटपट देखील होतो. त्यानंतर ह्या मसाल्यामध्ये मी छान पाव दोन्ही साईडने शेकून घेणार आहे, जेणेकरून मुलं कुरकुरीत म्हणून खातील छान. आणि हे पाव फ्रेश असल्यामुळे त्याचे तुकडे पडतात बघा, नरम आहेत पाव एकदम. आता आपण हा पाव दोन्ही साईडने परतून घेऊया छान खमंग मसाला लावून. आणि त्यामध्ये कुठलाही सॉस वगैरे काही वापरायचा नाही आपल्याला. आता हाच मसाला मी मध्या बाजूने देखील स्प्रेड करते बघा. तुम्हाला माझ्या रेसिपीज क कशा वाटतात मला लाईक, शेअर, कमेंट करून नक्की सांगा. तसेच मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या एका लाईकने मला मोटिवेशन मिळेल नवनवीन रेसिपी दाखवण्यासाठी. आता पावच्या आतल्या बाजूस आपण कांदे ठेवून घेऊया. कांद्याच्या चकत्या ठेवायच्या, त्यावर टोमॅटो ठेवायचा, अगदी सँडविचमध्ये भरतो त्याप्रमाणे. इथे कुठेही मी सॉस वगैरे काही वापरला नाही. पूर्ण ही मसा पाव मसाला पाव हा सांबार मसाल्यामध्ये केला आहे बघा, त्यामुळे अप्रतिम होतो, नक्की ट्राय करा. टोमॅटो ठेवल्यानंतर मी बीटाचे देखील तुकडे ठेवत आहे बघा, आणि वरून देखील आपण ते पावाने झाकून घेणार आहोत. तुम्ही या प्रकारे पाव सँडविच करून बघा, तुमच्या मुलांना नक्कीच आवडेल. आणि यामध्ये आपण सॉस न वापरल्यामुळे ते हेल्दी देखील आहेत.
काही आवश्यकता पडत नाही सॉसची. त्यानंतर मी काळी मिरी पावडर टाकली, तुम्ही स्किप देखील करू शकतात किंवा या ठिकाणी चाट मसाला देखील वापरू शकतात. मी काळी मिरी पावडर टाकल्यानंतर मी थोडं अगदी चिमूटभर मीठ परतून टाकणार आहे वरून बघा. आणि त्यानंतर हे पाव आपण झाकून घ्यायचे आहे या प्रकारे आणि दोन्ही बाजूने आपल्याला पुन्हा तूप टाकून छान भाजून घ्यायचे आहेत. झटपट होणारे मसाला पाव मुलांच्या टिफिनसाठी अगदी हेल्दी वेमध्ये. मुलांना असे छोटे छोटे टिफिनमध्ये असे पदार्थ त्यांना दिलेच तर खूपच आवडतात. एक डब्बा नेहमी भाजी पोळीचाच द्यायचा आणि दुसऱ्यामध्ये स्नॅक्समध्ये आपण वेगवेगळे प्रकार करून दिले तर मुलं आवडीने खातात. आता वरून तूप लावल्यानंतर मी पुन्हा सांबार मसाला पुन्हा टाकणार आहे बघा. या सांबार मसाल्यामध्ये मी चणा डाळ, उडीद डाळ सगळं वापरले, तांदूळ, त्यामुळे कुरकुरीत भाजला गेला की खूप कुरकुरीत होता हा मसाला. वास तर अपट अप्रतिम येतोय मंडळी, नक्की ट्राय करा. आणि माझी सांबार मसाला रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला ती देखील आवडेल बघा. तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता दोन्ही बाजूनी भाजल्यानंतर मंडळी गरमागरम पाव सर्व करा किंवा टिफिनमध्ये द्या. तुमची मुलं नक्की टिफिन संपवून आणतील बघा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी दोन्ही बाजूने परतून घेतले आहेत या प्रकारे. खमंग कुरकुरीत मसाला पाव, मसाला पाव किंवा पाव सँडविच रेडी झाले आहे बघा. आवडली ना मंडळी रेसिपी? दिसायला तितकी छान दिसते, चवीला तर अप्रतिम लागते. नेहमीच्या सँडविचपेक्षा काहीतरी वेगळे पाव सँडविचची रेसिपी. तुम्ही तुमची मुलं खुश तर तुम्ही देखील खुश टिफिन बघून. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thanks for watching. Please subscribe my channel.